नमस्कार मैत्रिणींनो, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये नांदेड ते श्रीशैलम महानंदीचा व्हिडिओ घेतलेला आहे. तिथून आम्ही आता निघलेलो आहोत. त्याच्यानंतर पावसाचा वान भ भरपूर होता, इकडे पाऊस चालू होता. पंचवीस चोवीस पंचवीसचा व्हिडिओ आहे जानेवारीमधला. तर हे आम्ही इथून निघलो. ह्याच्यानंतर एक दर्शन घेतलं पावसामध्ये, पण तिथे आपल्याला जास्त गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेरून मुखदर्शनच घेतलेलं आहोत. महादेवाचं मंदिर होतं, नाव तेलुगूमधून खूप अवघड आहे. त्याच्यानंतर रात्री आम्ही तिथून निघलो. हे रामेश्वरमचं पंबन ब्रिज आहे, खूप छान आहे. इथे आम्ही पहाटे पहाटे चार ते पाच वाजता इथं पोहोचलेले आहोत. तर हे मी व्हिडिओ घेऊन ठेवलेला आहे, एडिटिंग करायला वेळ नव्हता. आता मी घरी आल्यावरती करत होते. तर इतका विशाल समुद्र आहे इथला आणि खूप छान वारा तर इतका वाहत होता. हे पाणी खळबळताना बघत असाल तुम्ही. वारा इतका होता की आम्ही ज्या ब्रिजवर थांबलो होतो ते ब्रिजसुद्धा हलत होता, इतका वारा होता. खूप खूप छान वाटलं. हे जर अजून थोडंसं उजळल्यावरती जरी घेतलं असलं तरी खूप छान दिसलं असतं. वारा तुम्ही पाहू शकता, ही गाडीसुद्धा हलत होती आमची. खूप खूप वारा होता. आम्ही पहाटे पहाटे इथं पोहोचलो चार ते पाच वाजता. माझे मागचे मामा, हे हसबंड, माझी मुलगी, ते आधी होता, ते ड्रायव्हर होता. खूप इथे खूप खुश झालो आम्ही. टूरमध्ये जेवढं आलो ना तेवढ्यामध्ये आम्हाला इथलं खूप आवडलेलं आहे. हा व्हिडिओचं खूप छान आहे. आम्ही जिथं थांबलो तिथून तेवढं ब्रिज हलत होता. आता आम्ही इथून निघलो रामेश्वरम दर्शनासाठी पुढे. ह्याच्यानंतरचा अजून कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही पाहत जा, पुढचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवते. ह्याच्या आसपासचा मी थोडा थोडा व्ह्यू घेतलेला आहे. खूप पार्किंग हे खूप होती. संक्रांतच्या नंतर इथे गर्दी असते म्हणे. आम्ही त्याच टायमाला तिथे पोहोचलो होतो. आम्हाला रूम पण भेटली नव्हती. आम्ही एक दीड तास बाहेर थांबलो होतो रूमची वेट करत. ते जे दुसरे होते ते रूम खाली करायला एक ते दोन तास होते, त्यांनी दर्शनाला गेलेले होते. त्याच्यानंतर आम्ही आम्हाला ती रूम भेटली. आम्ही बाहेर थांबलो होतो. त्याच्या दुसऱ्या दिवशी सर्व जागी रूमा रिकाम्याच होत्या. हे संक्रांतच्या नंतर चार पाच दिवसानंतर काहीतरी जत्रा असते म्हणे, तर तिथे खूप मला तर खूप गर्दी होती. आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा आम्ही सव्वीस जानेवारीला पोहोचलो होतो तिथं सकाळी.
त्याच्यानंतर हे पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. जिथे असे पहाड धुकं धुकं असतात तिथं खूप छान नजारा. आभाळ आणि ते पहाडामध्ये काही अंतरच कळत नव्हतं, खूप मिक्स झालेला होता. हे जाता वेळेस आहे. पुढची गाडी पण आमचीच आहे, मागची गाडी आम्ही बसलेलो आहे. पुढच्या गाडीत माझी छोटी बहीण, तिचा नवरा, आई बाबा, भाऊजाई, भाऊजाईची आई, भाऊ हे असे याच्यात समोर बसलेले होते. मागच्या याच्यामध्ये मा मी, मोठी ताई, आमच्या आमच्या घरची फॅमिली, मोठ्या घ ताईची घरची फॅमिली त्याच्यामध्ये होतो. सात सात माणसाची गाडी होती. तर लास्ट फायनली आम्ही तिथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर सकाळी चहा वगैरे घेतलो, ते तेव्हा व्हिडिओ नाही घेतलेला आहे. रूम केली, रूममधून मग आपले कपडे वगैरे हे केले आणि कपडे घेऊन निघालो. त्याच्यानंतर मग ते म्हणत होते आता लेट होते, आपण नाश्ता करून जाऊ, समुद्रामध्ये जायचं. आमच्या हसबँडला हॉटेलचं काम पूर्ण माहिती आहे. सर्वजण टेबल घेऊन बसले आणि आमचे माझ्या घरचे त्यांनी म्हणत होते मी पूर्ण घेऊन येते, तुम्ही बसा. तर मी व्हिडिओ करत होते तर सर्व हसत होते. मी म्हणलं आधी व्हिडिओ, त्यांनी म्हणत होते व्हिडिओ नंतर कर, काय खायचं आधी ते सांग. इथं आमच्या सर्वांना डोसे आणि इडली ऑर्डर केलेली होती. हे आमच्या भाऊ भाऊजाईची मस्ती चालू राहते. छोटी ताई, छोटी बहीण, तिचा नवरा, ही मोठी ताई, तिचा नवरा, ती लेकरं. हे आम्ही प्रवास करून आल्यानंतर मेकअप नाही काय नाही, फक्त नॉर्मली आम्ही घेतलेलो आहोत. माझा मुलगा इडली डोसा आणि आम्ही डोसा घेतलेला आहे. त्याच्यानंतर फायनल आम्ही निघलेलो आहोत पुढं. पण पाऊस इतका होता, पाऊस खूप होता, आम्हाला जायचं होतं पण पाऊस खूप असल्यामुळे आम्ही थोडंसं इथे साईडला थांबलो होतो. पाऊस बघा, खूप मोठा पाऊस होता. त्याच्यानंतर थोडा पाऊस उघडला की आम्ही गेलो. आमचे मोठे मामा धरलेत मोबाईल, मोबाईल धरण्यासाठी कोणीतरी पाहिजे होता. आता इथं सर्वजण मस्ती करत होते. बाबाचं झालं आमच्या थोडक्यामध्ये. इथलं पाणी थोडंसं व्यवस्थित नाही आहे इकडं. हे तिकडं तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये जेवढे पण कपडे आपले घातलेले तिकडे सोडतात म्हणे. इथलं पाणी थोडंसं राखाचं वगैरे इथं जाळतेत वगैरे. तर त्याच्यामधले थोडंसं हे शेवाळं वगैरे असं हे घाण होतं थोडंसं पाणी, म्हणून नाही, पण थोडंसं इथलं तेवढं स्वच्छ नव्हतं पाणी. खारं तर इतकं तोंडात गेलं तर इतकं मीठ होतं. आणि पूर्ण आम्ही इथं जेव्हा आंघोळ केलो इथूनच आमची पूर्ण काळंकी चढली. पूर्ण मिठाचं पाणी असल्यामुळं ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे. आता खूप मध्ये जायचं म्हणून माझ्या हसबँड मला नेत होते, मध्ये जाऊ थोडं म्हणून.
मुलगी बसली होती हे होऊन. इथं आता माझी भाऊजाई, भाऊ, सर्व सर्वच जण आहे. फक्त आता पप्पा होल्ड केले. मामा आधी मोबाईल घेऊन थांबले होते, आता पप्पा थांबलेले आहेत, बाकी सर्वजण. लाटा खूप छान आहेत. समुद्रात गेल्यावरती बाहेर निघा वाटत नाही. याच्यानंतरचा दुसरा कन्याकुमारीचा पण व्हिडिओ घेतलेला आहे, ते पण एडिटिंग करून टाकते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत जा. व्हिडिओमध्ये खूप मजा आलेली आहे. एकतर आपलं देवदर्शनही झालं, थोडंसं इथे एन्जॉय पण झालं. थोडंसं वेळ काढून आपलं जाऊन यायला पाहिजे फिरण्यासाठी. इतके दिवस आपलं काम काम कामच होतं, तर मी म्हणलं सर्वजण निघत होते तर जाऊन यावं. पण हे सर्व जे पण टूरचं आहे, सर्वजण आम्ही मिळून एक फॅमिली पूर्ण जोडी जोडी निघलेले आहोत. जोडी म्हणलं तर आम आम्ही तिघं बहिणी, तिघा बहिणीचे नवरे, त्यांचे लेकरं, आईच्या इथले, सोबत मामा आणि भाऊजाईची आई होती फक्त एक्स्ट्रा, बाकी पूर्ण फॅमिली होती. खूप मस्ती केल्या इथे. आता ह्यांनी खूप मागं जाऊन त्यांना पोहत यायचं आहे. त्याने म्हणतात मी मागं जातो, पोहतचा व्हिडिओ घे. पप्पानं खूप वेळ होल्ड करून ठेवलेला आहे व्हिडिओ. व्हिडिओ करण्यासाठी वेळ काही जागी भेटलेला आहे, काही जागी भेटलेला नाही आहे. काही जागी आपल्याला व्हिडिओ करता वेळेस आपल्याला काही जागी मोबाईल पण अलाउड नव्हता. ते मोबाईल जिथे अलाउड नाही तिथं आपण नाही घेतलेला आहे. जिथे जिथे आपल्याला मोबाईल अलाउड होता तिथला जेवढा व्हिडिओला टाईम भेटला तेवढा व्हिडिओ केलेला आहे. जास्त वेळ भेटत नाही आपल्याला. खास एक जण मोबाईलचा शूट करण्यासाठी ठेवावं लागतं आपल्याला. लेकरं वगैरे पाहायचे आहेत, त्या हिशोबानं म्हणलं तर होत नाही. लाटा सहज चालू होत्या. आता आई वगैरे म्हणत होती बस झालं, खूप जास्त वेळ बसू नका, सर्दी होते. थोडं बसू लागले, उठू लागले. झाला आता इथे आपला स्टॉप झाला. खूप वेळ झाला होता. त्याच्यानंतर मग आई म्हणे बस झालं आता. याच्यानंतर मग आई आल्यावरती मोबाईल थोडासा घेऊन स्टॉप केलेला आहे. बाकी हे ना मागं नको म्हणून सांगितलं तर त्यांनी मागं जाऊ लागले मामा आणि ते. आई आणि आईचं काळजी कशी असते, जाऊ नको तेवढ्या मागं म्हणून म्हणत होते. त्याच्यानंतर बघा हे पूर्ण व्ह्यू घेतलेला आहे, खूप छान आहे. पूर्ण तुम्हाला टोटल दाखवलेला आहे याच्यामधला. आता इथे माझी भाऊजाई, आई दोघं आता निघत आहेत. पुन्हा गेल्यावर निवांत आपल्याला व्हिडिओ करण्यासाठी खास असं वेळ काढून जावं लागतं. वेळ जास्त राहत नाही आपल्याला. आता हे झालं, माझ्या आईनं घेतले व्हिडिओ. खूप झाला आता, जास्त वेळ होते म्हणून. आता ह्याच्यानंतर ताई आम्ही थोडं इथे स्टॉप बसलो होतो मस्ती करत. अशी मस्ती करायला भेटते का आपल्याला? नंतर नंतर का जाणं होतं का? तर आता इथपर्यंत झालेलं आहे. लास्टला बघा, ते फक्त मुळकं दिसतंय. बॅक साईडने त्यांनी पवत होत्या. तिकडे मामा आणि इकडे हेने त्यांचा पवण्याचा व्हिडिओ घेतलेला आहे. आता यांचं इथं चाललं होतं लुंगी डॅन्स, लुंगी डॅन्स. सर्व लेकरं आणि माझे हजबंड त्याच्यातच मिसळू लागले ते लुंगी डॅन्स. हे बघा, माझा मुलगा बन्यान थोडं थोडं हलवते. आमची छोटीशी आहे ती लाटायतच परेशान, तिला पाण्यातच खूप मजा येत होती, तरी ती थोडंसं केली डॅन्स. खूप मजा आलेली आहे. थोडा पाऊस पण चालू होता, लाटा पण वाढल्यात. गोवावाले बीच पे सॉन्ग लावा म्हणत होती मुलगी. झालं, खूप गर्दी. थोडंसं इथे म्हणलं ना, आजूबाजूला कचरा, कपडे वगैरे सोडतात. इथलं एवढं हे नाही आहे. आता याच्यानंतर आम्ही समुद्रातून निघलो, घरी जाऊन थोडं फ्रेश झालो. रूमवर जाऊन, घरी म्हणते, रूमवर जाऊन फ्रेश झालो. आता आम्ही मंदिराकडे दर्शनाला निघलेलो आहोत. मी आणि माझी भाऊजाई सेम घातलेल्या आहोत साड्या. आम्हाला दर्शनाला निघायचं जेव्हा होतं, सकाळीच निघायचं होतं, पण आम्हाला इथे बारा वाजले होते, दर्शन बंद होते म्हणून गडबड करत होते. त्याच्यानंतर मग आम्ही लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं आवरून घेतलं. आता इथे आम्ही दर्शनाला गेलो लवकरात लवकर.
सा आता हे मंदिरचे जेवढे पण दार आहेत तेवढ्याला दिवे लावलेले होते का लाईटी लावलेले होते. खूप छान होते. इथे थोडंसं अलाउड होतं मोबाईल, तर मध्ये मी मंदिरामधला थोडा थोडा व्हिडिओ घेतलेला आहे. इथे सगळं सर्व मंदिर इकडल्या साईडचे दगडामध्ये कोरीव काम केलेले आहेत. खूप छान आहे. जिथे तिथे मी पाहते असेच बांधकाम आहे. हे बघा किती छान बांधकाम आहे. जिथपर्यंत पहा तिथपर्यंत कलर असा दिलेला आहे, बघलं का असे डोळे भरून येईल. आता इतके छान वाटत होतं इथे. आणि इथं हे यांचं चालू होतं, त्यांचं आगमन होतं मंदिरामध्ये देवांचं वगैरे. त्यांचं काय टायमिंग वगैरे असेल त्यांनी त्या टायमिंगला येऊन देवाला वगैरे ते बँड आणि शेहनाईवर वाजून थोडंसं गोल आपण जसं हे करतो ना रथ फिरल्यासारखं, तसं देवीला घेऊन थोडं फिरत होते. मग नेऊन मंदिरामध्ये स्थापन केल्यासारखं बसवत होते. त्याच्यानंतर बघा हे लास्ट आम्ही मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहोत. इथं गर्दी खूप दाबादाबी होती, तरी जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न केले. इथं नंदी होते मा मध्ये महादेवाचं तेवढं क्लिअर नाही दिसला, पण खूप छान होतं. त्याच्यानंतर बाहेर आल्यावर ते आम्ही जात जाता येताच्या रूटमध्ये हे बारा ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंगाचं आपल्याला इथं हे होतं. तर ह्याचं पण मी व्हिडिओ घेतलेला आहे. बारा ज्योतिर्लिंगाच्या आहेत सर्व. आता हे कन्नड आहे का तेलुगू आहे काय माहिती नाही, थोडं इंग्लिशमध्ये पण लिहिलेलं होतं. याच्यानंतर पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. याच्यानंतर अजून आम्ही पुढेच्या जे टूरला गेलेला त्याचा पण व्हिडिओ घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.